हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर जस्ट काम अजिबात झालेलं नाही आहे माझं, काम सगळं राहिलेलं आहे तसंच्या तसं आणि चालू असतो राडा, काय म्हणतात त्याला. अनु मॅडमने बघा हे सगळं घर कसं केलं आहे आमच्या. आणि मला पण काही इच्छा नाही आवरायची. काल खरं सांगते, मला इतकं मस्त वाटत होतं, बरं वाटत होतं. मी म्हणलं आता मला बरं वाटतं, एकदम मस्त वाटतंय, छान वाटतंय. आणि मी रात्री बड्डेला गेले, <clears throat> त्या आमच्या इथं जवळ बड्डे होता. मी अचानक ते बड्डेवरनं आल्यावर मला काय झालं मला स्वतःला नाही माहिती. मी आले आले अशी झोपून गेली. मला कधीच एवढा त्रास झाला नाही. इतकी कणकणी अंगात भरली, इतकं अंग दुखायला लागलं, वेगळ्याच ह्याच्यामध्ये गेले मी. आणि मग रात्री आल्या आल्या मी अकरा साडे अकराला अशी झोपले, तर डायरेक्ट सकाळी दहाला उठले. म्हणजे मला इतका त्रास होत होता. मला काय झालं मला खरंच माहिती नाही. मी दुपारपर्यंत इतकं ठणठणीत वाटत होतं. मी गोळी वगैरे खाल्ली सर्दीची, म्हणलं आता बरं वाटतं मला, आता काही प्रॉब्लेम नाही होणार. आणि आज मला असं म्हणजे रात्री आले बड्डेवरनं आणि इतका त्रास व्हायला लागला. I don't know काय झालं आणि काय नाही ते. खूप ठणठणीत वाटत होतं काल, बरं वाटत होतं आणि अचानक हे बघा असं होऊन बसलं मला. खरं तर मला असं वाटतं दोन तीन बॉटल सलाईनच चढून घ्यावं, कारण खरंच तब्येतच बरी राहीना. आणि आमच्या इथं वातावरण पण बरोबर नाही आहे, पावसामुळं वातावरण सगळ्यांनाच तसं झालं आहे. आता मी आता पुढच्या महिन्यात सलाईन आधी चढून घेते, कारण अंगात अजिबात म्हणजे हेच नाही, प्राणच नाही. आणि काम तर करावं लागतो. अशीच ना बसले मी, त्याचा डब्बा वगैरे केला. आज उपास पण आहे, आज चतुर्थी आहे माझी. तर त्या दोघांना डब्बा करून दिला. डबा म्हणजे दीर काही नेत नाही डब्बा, तो खाऊन जातो फक्त, त्याला डब्बा द्यावा लागतो. तर डब्बा करून दिला मी, त्याचं सगळं काम केलं. तरी म्हणतोय मला उठ नाही. मी म्हटलं तुझं काम झालं ना, जा आता निघून इथून, उगं माझ्या डोक्याला ताप नको देऊ नवऱ्याला माझ्या. तर असं काहीतरी आहे, म्हणजे आपल्याला बघायला कोणी नाही. उद्या मेले तरी म्हणेल तो बरं झालं मेली ही म्हणून. नाही, असं नाही आहे, जीव आहे त्याचा, असं नाही एवढा पण जीव नाही असं नाही आहे, थोडाफार तरी काय असेल नाही असं काय माहिती, जाऊ दे. मग तर काल रक्षाबंधनचा ब्लॉग आला होता, तुम्ही पाहिला असेल तर तर लाईक शेअर नक्की करा. आणि मला मला रक्षाबंधनला काय गिफ्ट भेटलं हे तुम्हाला मी सांगते, चला, आणि दाखवते पण. तर मी आणलेलं आहे आणि हे मला गिफ्ट आलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बांगड्याचा सेट, हे माझ्या भावाने मला गिफ्ट दिलेलं आहे. गिफ्ट दिलेलं आहे म्हणजे मला त्यांनी पैसे दिले होते.
घाल घाल मम्मा,
तर मला म्हणला तुला काय मागवायचं ते मागव, मी पैसे देतो. तर मला एक सेटअप खूप आवडता आवडला होता.
घाल मम्मा बांगी कशात दिसते मम्मा?
हे मी मिशोवरनं मागे मागवले आहे. आणि मी तुम्ही रील्स माझे पाहिले असतील.
घाल मम्मा बांगडी, घाल बांगडी,
ए गप ना, हा घालल मी नंतर, जा तिकडं.
घाल बांग.
तुम्ही माझे रील्स पाहिले असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं पण असेल घालून किती छान दिसायला लागलेत आणि खूप छान अशा आहेत हे बांगड्या. त्याची लिंक पाहिजे असेल तर मी नक्की देईल. आणि त्यांनी पैसे दिले होते मला, तुला जे मागवायचं ते मागव. म्हणलं मला आधी पैसे दे म्हणजे मी तुला द्यायला होईल. मग मला हे कधीपासून मी लाईकमध्ये करून ठेवलं होतं, सो मागवलं. आणि हे एक गिफ्ट दिलेलं आहे, हे एक ड्रेस दिलेला आहे जो भावाने दिलेला आहे, माझ्या आत्याच्या मुलाने हा ड्रेस दिलेला आहे. छान आहे टॉप. आता हा घरात घालायला होईल टॉप, कुठं तर बाहेर जाताना एकदा घालेल आणि मग त्याच्यानंतर घरात काढेल. तर असं आलेलं आहे रक्षाबंधनचं गिफ्ट. आणि काय झालं असेल मला पण नाही कळत आहे, पण पुढच्या महिन्यात मी आता आहे ना नवऱ्याला सांगणार आहे की मला सलाईन लावायची. माझ्या अंगात जरा पण दही नाही आहे, काय म्हणतात, प्राणच उरलेली नाही आहेत खरंच. सारखं आजारी आजारी मला पण कंटाळा आलेला आहे. तर त्याच्यामुळे आता पुढच्या महिन्यात आहे ना सलाईन लावून घेते दोन तीन आणि थोडं रेस्ट घेते. आज टेन्शन माणसाला खूप असतं बाकीच्या गोष्टीचं, ते मला झालेलं आहे. तर या बांगड्या कोणाला मागवायच्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा.
हे घाल मम्मा बांग,
खूप छान बांगड्या आहेत, मला खूप आवडल्या, खूप म्हणजे खूप आवडल्या, मी सांगू शकत नाही इतक्या मला हे बांगड्या आवडल्या.
घाल मम्मा बांग.
सो चला, तुम्ही पाहिलं असेल रक्षाबंधन गिफ्ट काय काय भेटलेलं आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
आमच्या काय काय बघ.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Bye bye.
Bye bye.
<laughs>
Thank you.